हाय मित्रांनो, आम्ही चाललोय पंढरपूरला. पंढरपूर आले 20 किलोमीटर आणि आम्ही थांबलोय झाडाखाली ओके मध्ये. आणि ईशाल भाऊ का झालं, ईशाल भाऊ आता.
काय झालं, कसं वातावरण झालं?
हे काय असं काळे भांगार तोंड झालं दोनाची. आकाश भाऊन घातला. आकाश भाऊ टोपी घ्याय नाही आणि काय व्हाय नाही काय ना काय तुझं खरं.
बाहेर टोपी नाही परवडायची नाही. उडती बघा
चला आता इकडे बसलेत पारठीने मी धाव ना ही गाड्यात. हो झालं होय.
कुठे तुमची गाडी?
ए चपला ही घ्या रे. ए SS 100चा ड्रायव्हर कोण आहे? हो ड्रायव्हर आणा गाडी चला. काय लागा लक्षांड वगैरे देते गुतून आमची ती गोगल पुसकी काढ की त्याच्यावर बघ पूर्ण काय झालंय. त्याने पुसते गळ्यातल्या ह्याने.
ऊन लागलं नाही.
हो चला सर. हो का ईशाल भाऊ कसा करतो गॉगल. नादबरी म्हणजे आमचं झालंय जेवण पाणी ओके मध्ये. होय महाराज, महाराजाची गाडी आणाय काही होय 100.
बॅग लईच भारी तुमची हो.
अरे ती वार करीत भाऊ, तुला टकोऱ्यावर टिळा दिसतोय का नाही? <laughs> हो हा होय, दरवर्षी येतात दिंडीत तुम्ही? आळंदीला का? ए जायचं का ईशाल? जायला लागते पंढरपूर राहिले आणि शिखर शिंगणपूरला जायला अंधारच पडेल वाटते. ओके मध्ये चला.
बघा तुम्हाला जायचं.
कुठं? काय विषय चाललाय?
बांधा बांधा बांधा.
आणि सकाळी कुठं मोटर चालू करायला गेलता काय?
हा.
कुठं?
का पेंड्या बांधा?
नाही.
बांधकाम केले काय चालू?
वर होय.
नाही, तुम्ही इकडून आलता खालनं गावाकडनं तवा.
ते पाणी होतं ते काढायला गेलो विहिरीतलं.
हम्म, हम्म. बांधकाम केलं होय चालू?
केलं ते हे झालं आता.
फाउंडेशन झालं होतं.
हा.
फाउंडेशन कवा झालेला का? लई दिवस झालं फाउंडेशन झालेलं.
शिशी राहिले होते दिवस अडकून पडले ते.
हा. हा हा. कोणाकडे दिलंय काम? काम कोणाला दिलंय?
काय आता?
काय आपाला होय? मला वाटलं बाबल्याकडे. हो चला कारभारी चला.
चला, रामकृष्ण हरी. चला, बाय बाय. आम्ही आता पंढरपूरकडे जातोय. चला मित्रांनो, ही आहे विटगावची दिंडी. हो का, दिसले का कार्यकर्ते? हो का, असं परिसर आहे आणि तो का ती ही रथ आहे. दिसतोय का तुम्हाला? ओके मध्ये. चला, आम्ही आलोय भेटायला दिंडीला. झोपल्यात कार्यकर्ते सगळे. इकडं आकाश बाबा मोबाईल बघत आहेत.
पोचलो पोचलो म्हणलं.
ते विशाल बाबा बघत रील.
पंढरपुरात.
हा काही असं इकडे बी कार्यकर्ते बसलेले आहेत.
हा, इथं दादा कसे आलाय.
ओके मध्ये.
दिदीचं सासर.
चला.
दिदीचं सासर ते मठात.
या गोष्टींना या गोष्टीवर घरनं फोन आलेला आहे आणि आकाश भाऊ म्हणताय मठात आहे.
हा. हम्म.
<laughs>
आता हे झालं ठीक नाही, थांबलेत बोलत, मग जायचं.
जास्त आवाज
ते केलं वाटतं नाही, तर थांबलो होतो झाडाखाली.
चला, बाय बाय, पुढच्या भागात भेटू.
हा.
हाय मित्रांनो, आम्ही आलोय चंद्रभागेला, पंढरपूर. हो का, कसं आहे निवांत वातावरण आहे. ओके मध्ये झालंय. ए डोक्याला का हात पाय?
तोंडात पाणी जाते. टॉप घेऊन जाते का दादा?
तो करे तोंडात नाक घेऊ.
आपलं पाप नाही झालं देवा म्हणून.
ए चला, हात पाय दोन बाहेर चला. <laughs> या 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 या, खाली बघत जावा.
पक्की मारून चपला घालून गेला काय त्यांचं काय काय पळून द्यात माणसं सोडून.
ए उर का तुमचं, म्हणजे मला परत मग तुम्ही जरा मोबाईल सोन्यान बाहेर.
झाल्या.
नाही डोक्यावर असते पाणी तरी
ए डोक्यावर पाणी फिरवा थोडं थोडं. चला,
तोंड
कसं आहे
तोंडा नुसतं हात फिरत.
तो का तिकडं मंदिर आहे ह्या. आम्ही आहे इकडल्या साईडला. तो का तिकडे जल थांबल्यात गाड्यांचे, दिसलं का तो? ए झालं का तुमचं? ए झालं का तुमचं? मोबाईल धरा की सोन्या. हा असं कर माझ्या. मित्रांनो, पंढरपूरला आलोय आणि ही हातपाय धुवायचं नियोजन चाललंय. हो, 15 वर्षात आलोय पंढरपूरला.
मग काय तर.
ए आकाश भाई, इधर दिखाओ. आकाश भाऊ, ये देखो, ऐसा होता है, इसमें बोलते स्नान.
काय? हा.
चलो ओके, बाय बाय.
अरे
हा मित्रांनो, बाह्या धुतोय तोंड, बाह्या हाण उडी एक मधून चल. आणखी आर तो नारळ वाचालाय. कुठल्या जालना, कुठल्या कॅनल?
आपल्या करून.
किती कॅनल घालावं लागते ना?
सर्वजण कॅनलला पाणी आलंय हे.
शी माळशिरसला जातो ना कॅनल खाली?
मसोडीला.
मसवाडी, मसवाडी तालुका आहे का गाव आहे? होय होय, मसवाडी गाव आहे ना?
तालुका.
अरे ह्या माणसाचं नंदनवनच आहे बा.
उजनी धरणाला पण पाणी नव्हतं. आम्ही सकाळी येताना बघितलं, पण आटलं होतं.
धरलं.
जरा कारभारी.
होय जालना ना, हे पुण्यानंच पाणी येत असेल, इथलं कुठलं जाव पाणी? पुणे धरणात नाही रे, इथनं कुठलं जाव? ती पाटी काय?
तिकडं कुठं उजनीचा काय संबंध आहे?
पण एवढा मोठा कॅनल आहे त्याला.
संबंध आहे का नाही ते असल्या मेन माणसाला इचारावं लागतोय आणि गॉगल घालतोय त्या.
नाही नाही, खाली गेली.
होय. उजनी खाली का?
खाली गेली उजनी पार.
कसलं पाण्याला वेगवेगळं किती पाणी जात असेल बघ, कसलं पळतंय ती.
काय सांगू आता, इंदापूर भागात गेली उजनी.
बाटली पण चालली वाट बघ.
बाया बाटली झाली.
चला.
ए, पाणी आहे का कोणाच्या बाटलीत? मला थोडं प्यायचंय.
नाही ना. आता पुढे गेले.
भरू का? भरू पाणी?
तसलं तोंड करणे.
पाणी मागा संपलं.
चला आता संपलंय म्हणल्या. होय जय हरी, चला. ए घे, येस येस, काढा बाहेर काढा, मैदानात गोड काढा. फॉर्च्युनर आहे का? हो चला, गोगल घातलाय खालनच तुम्ही, चला.
महाग पाहिलं होतं पण तेवढा.
नाही, जालनामुळे नियोजन झालं नाही, पुढे गेलतो आपण, गार व्हायचं जालना.
फ्रेश वाटतं ना जरा.
हम्म.
आवाज जातो.
ओके मध्येच. ए पाणी नाही बाय कसलं?
नाही ना, तू पुढे गेलाय.
वळवा चला. चला मित्रांनो, मग पुढच्या भागात भेटू. कावड, शिखर शिंगणापूरची कावड बघा.
कसं आहे ना? ए, कसं आहे हवा? ए बाया, कशी आहे आकाश, कसं आहे? नाद आहे का नाही? ए तिरंगा, तिरंगा नाद आहे का? या लागतंय शिखर शिंगणापूरला. ए विशाल, या लागतंय. हा ठुली मी खिशात, खिशात ठुली. हा जय हरा तरी सगळं खराब झालंय गाडी. घरी जातोय आपण, काय अडचण नाही. होय आकाश, सगळं खराब झालंय. हा मित्रांनो, महादेवाच्या मंदिरात पोचलोय बा, वर आलोय असे. ओके मध्ये प्रदक्षिणा घालतोय. चला.
श्री शिवभक्त विजयकुमार पनेरे, राहणार जामखेड, या शिवभक्तांकडून अन्नदानासाठी, द्वितीयोपचारासाठी 101 रुपया देणगी दिली आहे. शंभू महादेव कल्याण करू.
ओके नियोजन मध्ये झाले. चला, विनोद नाही, असं यावं लागतंय.
तात्या राम बापूराव.
अय, कसं वाटतं विशाल?
भारी वाटत.
501 रुपये देणगी धन्यवाद.
या शिवभक्तांकडून श्रीगोंदा अहिल्यानगर या शिवभक्तांकडून अन्नदानासाठी 101 रुपये देणगी दिले आहे.
हो, चला पुढे चला.